आप हा पक्ष मोठा होऊ नये म्हणून भाजपानं ऑपरेशन झाडू सुरू केलं आहे. भाजपा आप पक्षाच्या मागं लागला असून त्यांनी आधी मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, संजय सिंग आणि आपल्याला तुरुंगात टाकलं. आता त्यांनी स्वीय सहाय्यकाला अटक केली. भाजपा जेल का खेल खेळत असल्याचा आरोप आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केला आहे. भाजपा मुख्यालयासमोर आप कार्यकर्त्यांनी आज छेडलेल्या आंदोलनासाठी पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी या नेत्यांना एकाच वेळी अटक करण्याचं आवाहनही केजरीवाल यांनी दिलं. मोर्चाला सुरुवात होण्यापूर्वी त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. तत्पूर्वी अरविंद केजरीवाल यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयासमोर जमलेल्या आपच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. भाजपा मुख्यालय परिसरात कोणत्याही प्रकारे आंदोलन करण्यास प्रतिबंध असल्याचं दिल्ली पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल गप्प का आहेत असा सवाल भाजपा नेते मनोज तिवारी यांनी उपस्थित केला आहे. अरविंद केजरीवाल यांनी या प्रकरणाचं सीसीटीव्ही फुटेज नष्ट केलं आहे असा आरोप तिवारी यांनी केला आहे.